शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज यांची जन्मभूमी दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या पैठण शहरात मोकाट कुत्र्यांची दहशत वाढत असताना स्थानिक नगर परिषद प्रशासन कार्यवाही करण्याऐवजी नोटा छापण्यात व्यस्त असल्याने नागरिकात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान शहरातील हमाल गल्ली येथे मोकाट कुत्र्यांनी एका मुलाच्या तोंडाचे लचके तोडल्याचा संतापजनक प्रकार समोर आला. तसे पाहिले तर दक्षिण काशी ऐतिहासिक आणि पर्यटन नगरी समजल्या जाणाऱ्या पैठणचे स्थानिक नगर परिषद प्रशासन नागरिकांना मूलभूत सुविधा पुरविण्यात सपशेल असमर्थ ठरत आहेत. यात पैठण शहरातील प्रत्येक गल्लीत मोकाट कुत्र्यांच्या दहशतीमुळे नागरिक पूर्णपणे वैतागले असल्याचे चित्र समोर आले. शहराच्या प्रत्येक गल्लीत मोकाट कुत्र्यांची संख्या तिपटीने वाढली. मोकाट कुत्रे दुचाकी वाहनाच्या नागरिकांच्या मागे लागून त्यांचे लचके तोडत असताना दुसरीकडे स्थानिक नगर परिषद प्रशासन नोटा छापण्यात व्यस्त आहे. पैठण शहरात दररोज शेकडो वारकरी, भाविक, पर्यटक येतात. शहरातील संत एकनाथ महाराज समाधी मंदिर तसेच मौलाना साहेब दर्गा या धार्मिक स्थळी भेट देण्यासाठी जात असताना मोकाट कुत्रे त्यांचा चावा घेतात तेव्हा हे चित्र बघवेनासे होते. मोकाट कुत्र्यांमुळे शहरात अपघाताचे प्रमाण सुद्धा वाढले असल्याचे निदर्शनास आले. मोकाट कुत्रे आपसात एकमेकांवर तुटून पडल्याचे प्रकार नित्याचे झाले. एकंदरीत पैठण शहरात मोकाट कुत्र्यांची दहशत दिवसेंदिवस वाढत असताना नगर परिषद प्रशासनाकडून कुठलीच कारवाई होत नसल्याने नागरिकात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान शहरातील हमाल गल्ली येथील मोकाट कुत्र्यांनी समर्थ कैलास कुंडारे याच्या तोंडाचे लचके तोडल्याचा संतापजनक प्रकार समोर आला. जखमी झालेल्या समर्थ कैलास कुंडारे यास अधिक उपचारार्थ SAMBHAJINAGAR येथे हलविण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत त्वरित कारवाई करण्यात यावी, नसता मोकाट कुत्र्यांना स्थानिक नगर परिषद कार्यालयात सोडण्यात येईल असा इशारा एका सामाजिक संघटनेने दिला. मोकाट कुत्र्यांचा वाढत असलेल्या उच्छादामुळे वैभवशाली पैठण शहराची प्रतिमा मलिन होत असल्याचे येथे खेदाने आम्हास नमूद करावयासे वाटते. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.